महाशिवरात्रीनिमित्त शिवधाम मंदिर गांधीनगर येथे दहा हजारपेक्षा जास्त भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. सालाबादप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीनिमित्त शिवधाम मंदिर गांधीनगर कोल्हापूर येथे महाशिवरात्री महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. मंगळवारी रात्री बारापासून शिवधाम मंदिरात दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. बुधवारी महाशिवरात्री दिवशी सकाळी सहापासून सुरू करण्यात आले. प्रभात फेरीच्या भाविकांनी भक्तिगीत सादर केली. ह्या मंदिरात सर्व जाती धर्माचे लोक दर्शनासाठी मोठ्या श्रद्धेने येतात. महाशिवरात्रीनिमित्त शिवधाम मंदिरात प्रेमप्रकाश मंदिरचे अशोक महाराज, महिला मंदिरचे पुष्पा दिदी, भगत बानो व इतर मान्यवरांनी भेट देऊन महादेवाचे गुणगान केले असता प्रासिक गायक चंदर हेमनानी यांनी मराठीतून भक्तिगीत सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. सायंकाळी आठ वाजता महाप्रसादचे आयोजन करण्यात आले असता सिंधू स्टार संपादक Nand Thakur, कारभारी संपादक महादेव सुतार, दैनिक संजा सांजवतचे वार्ताहर अशोक ठाकूर, जनप्रवासचे पत्रकार राजाराम चौगले यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्यात आला असून तर माजी सरपंच रितू लालवाणी यांच्या हस्ते महिला भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आले. कोल्हापूर महिला मंडळ यांनी पार्वती मातेचं सोला शृंगार करून पूजन केली असता महाशिवरात्री निमित्त मंगळवारी रात्री बारा ते बुधवार रात्री दोनपर्यंत दहा हजारपेक्षा जास्त भाविकांनी शिवधाम मंदिरात बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले असता शिवरात्री उत्सवात शिवधाम मंदिरातील सेवादारांनी सलग चोवीस तास सक्रिय राहून हा कार्यक्रम यशस्वी केला. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद. महाशिवरात्रीनिमित्त शिवधाम मंदिर गांधीनगर येथे दहा हजारपेक्षा जास्त भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. सालाबादप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीनिमित्त शिवधाम मंदिर गांधीनगर कोल्हापूर येथे महाशिवरात्री महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. मंगळवारी रात्री बारापासून शिवधाम मंदिरात दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. बुधवारी महाशिवरात्री दिवशी सकाळी सहापासून सुरू करण्यात आले. प्रभात फेरीच्या भाविकांनी भक्तिगीत सादर केली. ह्या मंदिरात सर्व जाती धर्माचे लोक दर्शनासाठी मोठ्या श्रद्धेने येतात. महाशिवरात्रीनिमित्त शिवधाम मंदिरात प्रेमप्रकाश मंदिरचे अशोक महाराज, महिला मंदिरचे पुष्पा दिदी, भगत बानो व इतर मान्यवरांनी भेट देऊन महादेवाचे गुणगान केले असता प्रासिक गायक चंदर हेमनानी यांनी मराठीतून भक्तिगीत सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले.
सायंकाळी आठ वाजता महाप्रसादचे आयोजन करण्यात आले असता सिंधू स्टार संपादक Nand Thakur, कारभारी संपादक महादेव सुतार, दैनिक संजा सांजवतचे वार्ताहर अशोक ठाकूर, जनप्रवासचे पत्रकार राजाराम चौगले यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्यात आला असून तर माजी सरपंच रितू लालवाणी यांच्या हस्ते महिला भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आले. कोल्हापूर महिला मंडळ यांनी पार्वती मातेचं सोला शृंगार करून पूजन केले असता महाशिवरात्री निमित्त मंगळवारी रात्री बारा ते बुधवार रात्री दोनपर्यंत दहा हजारपेक्षा जास्त भाविकांनी शिवधाम मंदिरात बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले असता शिवरात्री उत्सवात शिवधाम मंदिरातील सेवादारांनी सलग चोवीस तास सक्रिय राहून हा कार्यक्रम यशस्वी केला.
प्रसाद चालू थी वियो आहे, सभिनी खे प्रसाद मिलंदो, प्रसाद सभई वठंदा वञिजो.
अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
अॼु कंदीअ छा सुभाणे मूंसां शादी तूं, तुंहिंजी झलक झिरकी प्यार में पवान काथे चिरकी.
जय बोल पार्वती माता की जय. बोल गजानंद स्वामी आयो लाल चा झूलेला. ओ पीला पीला भांग पीला भोले का दरबार है, पीला पीला भांग पीला भोले का दरबार है. भोले बम बम भोले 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 बम बम भोले भोले. रगड़ी राम ने है शान हनुमान ने है, रगड़ी है, शान हनुमान है, कैलाशे पर्वत देखो बनाए शान से है, कैलाशे पर्वत देखो बनाए शान से। डमरू बजने लगा सबको लगने लगा, डमरू बजने लगा सबको लगने लगा, भोले जी आएंगे भांग पी जाएंगे, भोले जी आएंगे भांग पी जाएंगे, बाकी बचेगी सबको मिलेगी, बाकी बचेगी सबको मिलेगी, बाकी बचेगी सबको मिलेगी, यही इंतजार है। पिला पिला भांग पिला भोले का दरबार है, पिला पिला भांग पिला भोले का दरबार है। भोले बम बम भोले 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 बम बम भोले भोले, बोल शंकर भगवान बोल मेले वाले साईं की जय, लाल
की जय, झूलेलाल।
नमः शिवाय शिव
हरि ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय
सदा हरि ओम नमः शिवाय सदा शिव हरि ओम नमः ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय।
शिवाय।
हर हर महादेव शंभु काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभु काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे।
बोल शंकर भगवान की जय, कपिलेश्वर महादेव की, सतगुरु स्वामी टेऊराम महाराज, सतगुरु स्वामी सर्वानंद महाराज, बोलो गुरुदेव भगवान की। आयो लाल चौ
झूलेलाल।
अॼु महाशिवरात्रि जो पावन ॾींहुं, ॾिसो सभु ॿारहं ज्योतिर्लिंगनि जो दर्शन हिते थी रहियो आहे। प्रेम सां जेके जेके दर्शन कनि था वॾा भाग्यशाली आहिनि, जो पवित्र ॾींहुं आहे ऐं ॿारहं ज्योतिर्लिंग असां हिते अची करे दर्शन कयूं था। इहा भॻवान जी कृपा आहे जो वेठे वेठे असांखे इहो फल मिले थो पियो। नंद ठाकुर बाबा महिनत सां भॻवान शंकर जा ॿारहं ज्योतिर्लिंग स्थापन करे बाबा प्रेमी उते नथा पहुची सघनि, हिते अची करे दर्शन करे पंहिंजो जीवन सफल कनि। ॿियो भंडारो, हेॾो लंगर चालू आहे, भंडारो साहिब बि चालू आहे, प्रेमी भंडारो प्रसाद आहे, प्रसाद में कृपा हूंदी आहे, आशीष हूंदी आहे, भॻवान शंकर जी आशीष भरियल आहे। हर कोई जेको जेको प्रसाद वरताईंदो वेंदो उनजे रग रग आवाज़ निकिरंदो हरे राम हरे राम हरे राम, जंहिंमें असांजो जीवन सफल थी वेंदो। बोलो सतगुरुदेव
भगवान शंकर भगवान।
भोला भंडारी तुंहिंजी महिमा अपार आ, जंहिं जपियो तुंहिंजो नालो तंहिंजो ॿेड़ो पार आ, जंहिं जपियो तुंहिंजो नालो तंहिंजो ॿेड़ो पार आ। भोला भंडारी तुंहिंजी महिमा अपार आ, जंहिं जपियो तुंहिंजो नालो तंहिंजो ॿेड़ो पार आ, जंहिं जपियो तुंहिंजो नालो
तंहिंजो ॿेड़ो पार आ।
ढकियल को बदन ते कपिड़े जी लीर आ, तॾहिं बि तुंहिंजे दर ते सवालनि जी भीड़ आ। ढकियल न तो बदन ते कपिड़े जी लीर आ, तॾहिं बि तुंहिंजे दर ते सवालनि जी भीड़ आ। खुद खज़ानो तुंहिंजो जंहिंजो न पार आ, अरे खुद खज़ानो तुंहिंजो जंहिंजो न पार आ, जंहिं जपियो तुंहिंजो नालो तंहिंजो ॿेड़ो पार आ। भोला भंडारी तुंहिंजी महिमा अपार आ, जंहिं जपियो तुंहिंजो नालो तंहिंजो ॿेड़ो पार आ। चौतरफ़ घुमनि तुंहिंजे नांगनि जूं टोलियूं, शंकर तुंहिंजे जटा में गंगा जूं छोलियूं। चौतरफ़ घुमनि तुंहिंजे नांगनि जूं टोलियूं, शंकर तुंहिंजे जटा में गंगा जूं छोलियूं। अणखुट खज़ानो तुंहिंजो जंहिंजो न पार आ, जंहिं जपियो तुंहिंजो नालो तंहिंजो ॿेड़ो पार आ, जंहिं जपियो तुंहिंजो नालो तंहिंजो ॿेड़ो पार आ। भोला भंडारी तुंहिंजी महिमा अपार आ, जंहिं जपियो तुंहिंजो नालो तंहिंजो ॿेड़ो पार आ, जंहिं जपियो तुंहिंजो नालो तंहिंजो ॿेड़ो पार आ। रहमत त तुंहिंजी दाता दुनिया सॼी हले, रहमत तुंहिंजी असां दाता दुनिया सॼी हले। परमानंद बि परमानंद बि बीठो आहे झोली आ झले, परमानंद बि पिनण लाइ बीठो
झोली आ झले।
अणखुट खज़ानो तुंहिंजो जंहिंजो न पार आ, जंहिं जपियो तुंहिंजो नालो तंहिंजो ॿेड़ो पार आ, जंहिं जपियो तुंहिंजो नालो तंहिंजो ॿेड़ो पार आ। ओम शिव सदा शिव जय शिव महादेव सदा शिव ओम शिव सदा शिव शिव महादेव सदा शिव शंकर भगवान कपिलेश्वर आशुतोष भगवान नमः पार्वती पते हर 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 महादेव की।
सदा शिव ओम शिव शिव भोलानाथ ओम शिव सदा शिव ओम भोलानाथ ओम शिव की महादेव हर
आयो लाल चौक।
आता नाही हेवा तुझ्यासारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. वेळोवेळी संकटातून तारीशी मानवा, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. वेडा होनी भक्तीसाठी गोपगड्यांसह यमुने काठी, वेडा होनी भक्तीसाठी गोपगड्यांसह यमुना काठी, नंदा घरचा गाय हाकीशी गोकुळी यादवा, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. वीर धनुर्धर पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती, वीर धनुर्धर पार्थासाठी चक्र धनुर्धर घेऊन हाती, रथ हाकुनी पांडवांचा पडविशी कौरवा, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा.